यावल तालुक्यातील वनोली येथील तीर्थक्षेत्र श्री साईबाबा मंदिरात सोमवारी महाप्रसाद. यावल तालुक्यातील वनोली येथे तीर्थक्षेत्र साईबाबा मंदिरात दिनांक सप्टेंबर एकोणतीस सोमवार रोजी श्री साईबाबा मंदिरात भाविक भक्त मोठ्या संख्येत महाप्रसाद घेण्यासाठी दरवर्षी संध्याकाळी आठ ते रात्री उशिरापर्यंत वनोली येथे येतात. उद्या सोमवार रोजी कार्यक्रमाला भाविकांनी महाप्रसादासाठी उपस्थित राहावे असे वनोली ग्रामस्थांनी भाविकांना आवाहन केले आहे. साईबाबा मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जवळपास दरवर्षी पन्नास हजाराच्या वर भाविक दरवर्षी महाप्रसादाला हजेरी लावतात. सप्टेंबर तीस रोजी सव्वाशे फूट उंच अशी देवकाठीची शोभायात्रा संपूर्ण गावातून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात निघते. नंतर संध्याकाळी तीस तारखेला बारा गाडी ओढण्याचा कार्यक्रम असतो. श्री साईबाबा महाराज शिर्डी येथे जात असताना वनोली गावी थांबले. बाबांच्या हस्ते वनोली गावात शिवलिंगाची स्थापना करण्यात आली होती, म्हणूनच या मंदिराला साईबाबाचे नाव देण्यात आले आहे. या ठिकाणी येणार भक्तगण मानता मानतात तेल नारळ मंदिरात अर्पण करीत असतात. त्या ठिकाणी मंदिरात साईबाबांनी दोन नंददीप लावले होते. त्यावेळी तेल उपलब्ध नव्हते, तेव्हा बाबांनी पाण्यावर दीप जाळले होते. त्या दिवसापासून अखंड ज्योत आज पण वनोली गावात सुरू आहे. दहा फूट खोल आणि दहा फूट रुंद अशी टाकी या ठिकाणी मंदिरात बांधण्यात आलेली आहे. त्यात भक्त नवस म्हणून तेल आणतात, तेच तेल दिव्यांमध्ये वापरले जाते व साईबाबांचा जो महाप्रसाद केला जातो त्याच्यात तेच तेल वापरले जाते. महाप्रसादामध्ये साखरेची खीर, पोळ्या, गंगाफळची भाजी, उळीदाच्या डाळीचे तळलेले वडे असतात. दरवर्षी पोलिसांकडून वनोली येथे चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला असतो. भाविकांचा रहदारीत कुठल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही याची काळजी घेतली जाते. गावात कुठलाही द्वेष, कुठलाही पक्षपात न ठेवता एकजुटीने वनोली ग्रामस्थ एकत्र येतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात. महाराष्ट्र गौरव न्यूज करिता प्रतिनिधी मुन्ना गुजर, तालुका यावल, जिल्हा जळगाव.